मस्तपैकी वाढून घेतलेलं आहे बरं का. मला तर लय आवडती कोबीची भाजी. असं रिशूला पण वाढून घेतलेलं आहे. येईल तवा येईल तेव्हा मरत तिकडं. हे आहे छानपैकी रिशूचं जेवण. असं प्रकारे वाढलेलं आहे बरं का ताट. आता मी पण घेणार आहे, पण मला आहे ना ते घी लावून रोट्या आवडत नाहीत. तुम्हाला माहिती मी घी लावलेल्या रोट्या खात नाही. तर माझ्यासाठी ह्या खाली दोन ठेवलेल्या आहेत बरं का. हे बघा, हे आपल्या बिना घीच्या आणि ह्या रिशूच्या घीच्या है ना. तर चला असं अशा प्रकारे आपलं जेवण वाढलेलं आहे. आणि या जेवायला ऋषीने तर काय टी शर्ट घाल रे, लवकर ये ना. हाय नमस्ते, राम राम जी. चला आता मस्तपैकी, हा रिशू हाय करतोय बघा. चला आता मस्तपैकी जेवायचं चाललेलं आहे बरं का. <laughs> काय करायचं, बरंच वाटाना, लय बरं वाटाना. आपण आहे ना जाऊ दे तिकडं, बरं असू नाही तर नसू. हे का असं छानपैकी माझं आता जेवण चाललेलं आहे बघा. या जेवायला तुम्ही सुद्धा. हा <laughs> जेवण करते. लिंबू पाहिजे होतं रिशू, ते तिथं लिंबू होतं. डाळ भात तिखट, अगदी तिखट. आणि लिंबू तर ह्या का हेच घेते आता मिरचीचं. खाऊ का, कारण तोंडाला चव सुद्धा नाही. लिंबू सुद्धा आहे बरं का. हा तुला पिळायचे का लिंबू?
नाही.
पिळ किती आहेत भाजीमध्ये? कोबीच्या भाजीत लिंबू पिळून लय छान लागतं. लिंबू पिळून छान लागतं कोबीच्या भाजीमध्ये. सॉरी बिया ह्याच्यातच टाकल्यात काय रे?
थोडी नाही गेले.
बघा मला नाही माहिती किती टाकायचं लिंबू पिळायचं. लय मोठं पिळ आहे आता असं लिंबू ऋषीला <laughs> झोपच निघल ऋषीची. चला आता जेवण करते. तोंडाला खरंच चव नाहीये. आपण आता खायला तर पाहिजे नाच की, खाल्ल्याशिवाय काही नाहीये. हा मस्तपैकी भाजी. या जेवायला तुम्ही सुद्धा. नमक कम है आणि नमक खतम भी हो रहा. हा मीठ संपलंय म्हणलं मीठ पण आणायचंय. मस्त मीठ कमी पण मीठ दे.
ऋषी, खाना खाया का?
खा रहा हूँ.
के?
खा रहा हूँ.
खाना खाया?
ना, अभी ना खाया, खा रहा.
मीठच नाही राहिलं. भाजी छान झाली पण. हरभऱ्याची डाळ मस्त शिजली. हा हा हा, छान लागते जर तोंडाला चवली. आणि हरभऱ्याची डाळ आहे ना अशी पूर्ण शिजली आहे मस्त भाजीमध्ये. पाणी टाकलं नाही अजिबात, फक्त असं त्याच्या पाणी आमच्या पाण्यात शिजली आहे, छान शिजली पण मस्तपैकी. सर्दीमध्ये आहे ना, सर्दीमध्ये आहे ना तोंडाला चव राहत नाही अजिबात. तुम्हाला काय माहिती का, आता सांगते मी तुम्हाला. ज्या लाल मिरच्या आहेत ना, आपण चटणी कसं बनवतो लाल मिरच्या, हे सूर बनवतो बघा चटणी, तर त्या लाल मिरच्या आहेत ना अशा उन्हात ठेवलेल्या आहेत मी सुकायला, अशा खडखड खडखड वाजल्या का नाही मस्तपैकी त्या त्या ना 10-12 हिरव्या त्या लाल मिरच्या आणि लसण 4-5 पाकळ्या चांगल्या लसणाचे घेणार, त्यात मीठ आणि थोडंसं दही टाकणार आणि चांगलं मस्तपैकी बारीक चटणी बनवणार आणि ती खाऊन बघा. तोंडाची किती जरी चव गेली असेल ना, चवच आली पाहिजे मस्त. अगदी छानपैकी चव येईल बघा. आणि सकाळचं फिराय पण जाते मी. लिंबू मस्त चव दिली तोंडाला. आपण चटणी आहे ना, उद्याच्या व्हिडिओमध्ये चटणी येईल बघा तुम्हाला, कारण मला आहे ना म्हणजे रेसिपीमध्ये मी चटणी बनवणार आहे ती लाल मिरच्याची, अगदी मस्त पैकी. फिरायला पण जाते मी रोज सकाळी 5:30 वाजता. आणि जेवण असं साधं.
साधा आणि सिंपल, लय तळलेलं नाही, मळलेलं नाही, काय नाही. कारण 3 किलोमीटर, 3 किलोमीटर आहे ना गुड्डी आई, 3 किलोमीटर जाती, 3 किलोमीटर येते है ना रेशू. रोज सकाळी 5 5 5 किलोमीटर चालते बघा मी सध्या तरी आत्ता. आणि लय दिवस नाही झाले चालू करून, 8 दिवस झाले. कारण आहे ना वजन लय वाढलं होतं लय. ही जे मान आहे ना, ही मान तुम्हाला फरक दिसत असेल ना बघा, ही मान आणि हे एक चालतं माझं हे. आता बघा फरक आहे थोडा तरी, लय नाही थोडा तरी, कारण रोज 5-6 किलोमीटर चालायचं म्हणल्यावर थोडा तरी फरक पडणारच की 8 दिवसात. आणि 1 महिन्याने परत बघा. आणि त्यात आजारी, परत ह्यांचं 2 टाइम जेवण, डब्बा वगैरे गाणं, यायचं जायचं सगळं काम उरकून, धुणं भांडी झाडून पोचा सगळं करून मग जाते. पहिले तर सकाळ उठले का नाही, उठलं की लगेच सुरुवात चालायला. लिंबाने जरा चव आणली तोंडाला. उद्या जमलं ना, उजेडत नाही ना तिकडे गेले ना अंधार असतो. 5:30 वाजता आहे ना, लय रानामध्ये सगळीकडे गहू लावलेला आहे, सगळीकडे गहू लावलेला आहे. आणि त्याचं धुकं असतं, धुकं पडलेलं असतं नाही होच थंड काय म्हणतात त्याला, धुकंच म्हणतात. तर ते धुकं पडल्यामुळं काय माहितीये का, ते धुकं पडल्यामुळे ना असा अंधार तर असतोच असतो आणि अजून धुकं पण पडतं, मग दिसत नाही पुढचं मागचं. आणि सूरज कवा निघतो माहितीये का, पार 6:30 6:45 वाजता वर येतो. तवर तर मग मी घरी येते, पण मला पूर्ण 1 तास लागतो. 5:30ला गेले ना की 6:30 वाजता येते, जाते 5:30 वाजता, कारण लय अंधार असतो जरा लवकर गेलं तर. तर जमलं तर ना तिथला व्हिडिओ करेल मी थोडासा, लय ना केला ना एक 2-3 मिनिटाचा करेल, कारण मग ते इकडचे व्हिडिओ कोण बघत नाही, अंधारातले व्हिडिओ कोण बघणार आहेत. लिंबू छान लागतंय आपण, हा ह्याला पण पिळलंय लिंबू. <laughs> माझं आहे ना तुमच्या संग बोलणं चाललंय, पण ऋषीचं दुसरंच काम चालू आहे, जेवण आणि टीव्ही. <laughs> जाऊ का?
रोटी खाते फिर तो पहले ही सो जा.
हा, झोपायला तर लागणारच की ना मग. सांगा बरं. म्हणतोय तू जेवल्यावर लगेच म्हणशील झोप मग. आणि रात्रपाळी करतोय. 6 वाजता जर चढला ना ड्युटीवर, सकाळी 6 वाजताच उतरतो. मग सांगा बरं, 12 तास ड्युटी करायची म्हणल्यावर आराम पाहिजे का नको? एका दिवशी सुट्टी जरी असली ना, म्हणणार अरे माझी तब्येत नाही बरी जरा. ऋषी कपडे धु रे बाबा, तुझी तरी धु. काय ऋषीची काय मजा आली जे ऋषी कपडे धुईल. म्हणा मम्मी मला दुसरं कोणचं पण काम सांग. असा तर ऋषी आमचा. <laughs> हा, पण आहे ना ऋषीची बायको आली का नाही त्याकडे कपडे धुवून घेणार नाही, कारण ऋषीने आहे ना माझ्याकडे लय कपडे धुवून घेतल्यात. येईल त्याची बायको आता लवकरच. पहिला आपण विषय पण नव्हता काढत, कारण आपल्या लग्न आता घराचं काम राहिलं होतं, सगळं काम राहिलं होतं, त्याच्यामुळं काही लग्नाचं हे नव्हतं. पण आता देवाच्या दयाने देवाने अशा जोडी बनवून पाठवली. नको नको म्हणलं तरी आला पण, म्हणजे मागणं पण आलं आणि येताच आम्हाला पसंत पण आलं, त्यांना पण पसंत पडली दोन्ही. चला व्हिडिओ लय मोठा होतोय, सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओ मध्ये. सगळ्यांनी खुश राहा बरं का. हा, बाय करते रिशू.
बाय.
बाय.